ते म्हणजे शिवशंभो क्रिकेट क्लब तळोजे मजकूर आणि भव्य दिव्य क्रीडा नगरी. एक दिवसाची स्पर्धा आहे, परंतु ज्या प्रकारे टीम मॅनेजमेंट आखली आहे, सुसज्ज आणि शिस्तबद्ध स्पर्धा मी पाहत आहे आणि स्पर्धा युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह टेलिकास्ट देखील केली जाते. त्यामुळे मॅचच्या दिशेने पंचांचा ग्रीन सिग्नल येतो आहे आमचे लालचंदजी गावण सरांचा आणि त्यानंतर दोन ओपनिंग ब्लास्टर देखील मैदानावरती गेलेत. एकंदरीत तुम्ही पाहताय सोन्या पावशी त्या समेत रवी काठे आणि गोलंदाजी ट्रॅकवरती गोलंदाज तुम्ही पाहताय तेजसला. तीन ओव्हरची मॅच आहे, एकंदरीत तीन षटकांची मॅच तुम्ही पाहताय. तर पहिला चेंडू सामन्यामधील तेजस मुकादम सोन्या पावशी ऑन साईडला फटका फसला, क्षेत्ररक्षक पुढे सरसावला अक्षय या ठिकाणी झेलला कॅरी करू शकला नाहीये. या बॉल वरती आला फक्त एकच धाव, जीवनदान कोणाला मिळालं आहे सोना पावशे सारख्या फलंदाजाला जीवन देणारा अतिशय मागं ठरेल टीम श्रीमलंग वावंजे संघाला. अक्षय खेरेनं जजमेंट अचूक टिपलं होतं, परंतु झेलला कॅरी करता आला नाहीये आणि त्यानंतर पाहिलं गेलं तर कॅच ड्रॉप आणि सिंगल धाव या बॉलवरती आली आहे. आणि ते मात्र पाहिलं गेलं जीवनदान मिळतंय ते म्हणजेच गोलंदाजी करता बॅटिंग करत असताना सोन्या पावशेला. हा चेंडू पाहू शकाल, हा चेंडू मात्र अगदी पॅडवरती आलेला, पण ते इशारा करता लेग बायच, लेग बायच मध्ये एक धाव मिळेल. फुलटोस होता या बॉलवरती, निश्चित चौका षटकार येणं गरजेचं होतं, परंतु चेंडूची जर गती पाहिली अतिशय कमी गतीने चेंडू डिलिव्हरी केला होता गोलंदाजी करता तेजस, त्यामुळे रवी काटे देखील थोडासा म्हणजे चाचपडला फटका केला, चेंडूची एक्झॅक्ट लाईन तो पाहू शकला नाहीये. त्याला वाटलं की चेंडू अतिशय गतीने येईल, पण चेंडू गती अतिशय कमी होती आणि थोडासा तो फंबल झाला. रिव्हर्सचा प्रयत्न अटेम्प्ट केला होता, रिव्हर्सचा प्रयत्न अटेम्प्ट केला होता, चेंडू बॅटचा संपर्क व्यवस्थित झाला नाहीये. पंचाकडून अपील केली होती, परंतु अगदी पंच देखील हुशार आहेत, कोणती धाव नाही या बॉलवरती. डॉट बॉल आलाय. तेजस एक चांगला गोलंदाज आहे, सातत्याने चांगली कामगिरी श्रीमलंग वावंजे संघासाठी करताना पाहिले. गोलंदाजी असो त्यानंतर बॅटिंग लाईन देखील खूप चांगली म्हणजे अष्टपैलू भूमिका त्याची राहिली आहे त्या टीम श्रीमलंग वावंजे संघासाठी. मध्ये थोडासा प्रॉब्लेम, इथे महत्वाचा प्रॉब्लेम होतोय बॉलिंग करत असताना तेजसला. नाही तर मात्र पाहिलं गेलं तर चांगलं क्रिकेट आतापर्यंत दाखवलंय. पहिल्या मॅचमध्ये देखील तेजसने भरपूर चांगली बॉलिंग अटॅक दाखवला होता.
हॅलो.
हा चेंडू पुन्हा फटका फसला, संधी निर्माण झाली पुन्हा एकदा षटकामध्ये आणि पुन्हा एकदा दुसऱ्या अटेम्प्टमध्ये झेल टिपलाय. अगदी पाहायला गेलं तर पहिल्या अटेम्प्टमध्ये थोडासा झेल हवेमध्ये फ्लाय झाला होता, मात्र सेकंड अटेम्प्टमध्ये झेल टिपलाय आणि मोठी विकेट सोन्या पावशीला पहिल्या बॉलवरती जीवनदान मिळालं होतं, परंतु जीवनाचा फायदा उचलू शकत नाही सोन्या आणि फलंदाज बाद होतो. मोठी wicket Sonya Pawshe back to the pavilion. तिथे कक्षामध्ये आपलं स्वागत असेल. आयोजकांच्या वतीने आपल्याला इन्व्हायटेशन केलं जात आहे, तर आपलं सहर्ष आणि हार्दिक स्वागत असेल. तर याच दरम्यान लकी शेठ शेलके नितलस यांचं देखील शुभ आगमनाला विनंती असेल. आपण देखील या व्यासपीठावरती आपलं देखील सहर्ष आणि हार्दिक स्वागत असेल. तर बोलूया मॅचविषयी. दोन बॉल दोन विकेट आल्यात सोना पावशे. त्यानंतर आता लगेचच बाद होत आहेत बॅट्समन तेजस. दोन बॉल दोन विकेट मिळवल्यात गोलंदाज तेजस मुकादम. काय गोलंदाजी होते पहिल्या मॅच मध्ये देखील त्यांनी अफलातून कामगिरी केली होती आणि या मॅच मध्ये देखील जबरदस्त कामगिरी त्याच्या माध्यमातून होत असताना तुम्ही पाहताय. अनिकेतला पाहताय. रवी काटीवरती आता भरपूर काय निर्भर असेल मॅच मध्ये, कारण की तीन षटकांची मॅच आहे. लेग बिफोर अगदी पॅड चेंडू आलेला मिडल स्टंपवरती पाहिला गेला बॅट्समन ती मध्ये अनिकेत आणि पहिली विकेट हॅट्रिक या स्पर्धेमध्ये प्रस्थापित केली जाते गोलंदाज वावंजे संघाचा तेजस मुकादमच्या माध्यमातून.
तर पहिल्या ओव्हरमध्ये एकूण धावा आल्या त्या दोन आणि तीन विकेट देखील गमावल्या गेल्यात. म्हणजे पहिल्या ओव्हरमध्ये दबदबा राहिला श्रीमलंग वावंजे संघाचा. तेजस मुकादमचं कौतुक करावं लागेल. तर याच दरम्यान आमचे मान्यवर सचिनदादा पाटील आणि त्यांच्या समेत प्रभाकरदादा पाटील या मान्यवरांच्या शुभागमनाला विनंती असेल आपण या व्यासपीठावरती येऊन विराजमान व्हायचं आहे. आपण देखील स्पर्धेच्या वतीनं सहर्ष आणि हार्दिक स्वागत असेल. प्रत्येक मान्यवर मान्यवराचा मान सन्मान या ठिकाणी केला जातोय. प्रत्येक मान्यवराकडे अचूक लक्ष आहे आयोजकांचं. डान्सिंग डाऊन the wicket पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु अगदी परफ्यूम डिलिव्हरी तुम्ही पाहताय. आखूड टप्प्यात चेंडू, शॉर्ट अँड डिलिव्हरी, परंतु वन फॉर the over हे ऑन केलंय गोलंदाज तुम्ही पाहताय अक्षय खिरेला पंचांकडनं वन फॉर the over. आता फक्त एका ओव्हरमध्ये फक्त तुम्ही एक बाउन्सर चेंडू फेकू शकता, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरा जर बाउन्सर केला तर पंच तुम्हाला दंडित करतील वाईड किंवा नो चेंडू ना. परंतु पहिल्या चेंडू अगदी सुरेख लाईन अँड लेंथवरती हा चेंडू अक्रॉस the line पुल करायचा होता. पाहिलं गेलं तर सरळ शॉर्ट फाईन लेगला झेल स्वीकारत असताना फलंदाज होत्या पाच. रवी काटे ही मोठी विकेट आहे या मॅच मध्ये. एकही फलंदाज मैदानात चांगली कामगिरी करत नाही आणि याचं कारण आहे धावसंख्या कमी आहे. जय हनुमान नाव त्यांची धावफलकावरती फक्त दोन आणि फलंदाज बाद झाले चार. टॉस होईल. दोन्ही टीमला विनंती असेल आपण वेळेवरती उपस्थित राहा. पुढची मॅच स्वर्गीय महादेव काका महादेव काका इलेव्हन विकास स्पोर्ट पेटाली त्यांच्या अगेन्स्ट आदर्श इलेव्हन पडले तर पडले टीमचे कॅप्टन ठिकाणी उपस्थित आहेत. तर टीम पेठालीला विनंती असेल आपल्या संघनायक इनिंग ब्रेकमध्ये टॉस होणं अनिवार्य असेल. ही स्ट्रिक्ट सूचना आमच्यापर्यंत येते आयोजकांची. हेमंतदादा केने आपण या व्यासपीठावरती वारंवार आपल्याला आयोजकांच्या वतीने इन्व्हाइट केलं जात आहे. एक आदर्श खेळाडू आहे, चांगलं व्यक्तिमत्व आहेत टीम पेठालीच्या. तर हेमंतदादा आपण या व्यासपीठावरती आपलं सहर्ष आणि हार्दिक स्वागत असेल. तर अक्षय खेळाचं कौतुक करावं लागेल. आणखी एक चांगला चेंडू, आणखी एक चांगला चेंडू समोर डिलिव्हरी तुम्ही पाहताय. चेंडू पडल्यानंतर खाली राहतोय. पहिल्या मॅच मध्ये देखील दबदबा राहिला होता. श्रीमलंग वावंजे संघाचा गोंधळाच्या माध्यमातून अटॅक भरपूर चांगला होता. कमी धावसंख्येवरती रोखलं होतं जय वाघेश्वर किरवली संघाला आणि या मॅच मध्ये देखील त्याच प्रकारचा काही खेळ राहिला आहे. सुरुवात दमदार राहिली तेजस मुकादमची, त्यानंतर पाया भक्कम करत असताना तुम्ही पाहताय अक्षय खेरेला पुन्हा एकदा परफ्यूम डिलिव्हरी, यावेळी नो बॉल.
पंचाकडनं इशारा आलाय, कारण की पहिल्या बॉलवरती ऑन केलं होतं गोलंदाज अक्षय खेरेला. पहिल्या बॉलवरती अतिरिक्त बॉम्ब होता, त्यानंतर पुन्हा त्याच प्रकारे चेंडू डिलिव्हर केला आणि म्हटलं तर अशा प्रकारचे पुन्हा एकदा जर फेकी केला तर दंडित केला जाईल. आणि अक्षय खेरेनं अतिरिक्त शोल्डरचा चांगला वापर करतो अक्षय खेरे, परंतु एका ओव्हरमध्ये फक्त तुम्ही एक बॉम्बचा चेंडू फेकू शकता. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही पुन्हा एकदा वारंवार त्या प्रकारचे चेंडू फेकी केले तर पंच तुम्हाला दंडित करतील आणि तेच काही घडलं. चेंडू सोडून दिला आहे. अगदी पाहायला गेलं तर उजव्या इशारा भरपूर बाहेर जाणार चेंडू, पंच इशारा करता it is a wide. आता माझ्या दिशेवरती कंट्रोल नाही आहे गोलंदाज तुम्ही पाहताय ते म्हणजे अक्षय खेरेचं आणि वाईट एक्स्ट्रा धावा धावफलकावरती तुम्ही पाहताय एकूण धावा लागल्या चार. या मॅचमध्ये पहिली विकेट हॅट्रिक देखील पाहिली, ते म्हणजेच बॉलिंग करत असताना गोलंदाज तेजस मुकादमच्या माध्यमातून श्रीमलंग वावंजे संघाचा गोलंदाज. हा चेंडू चांगला फटका, परंतु मिसटायमिंग झाले, क्षेत्ररक्षक तैनात आहे डीप मध्ये आणि इथे जेलमध्ये सुटतोय. दोन धावा तर कंप्लीट झाले, तिसरी धाव घेतली जाईल का? आणि तिसरी धाव जर निघाले तू तू मेमे झाले आणि इथे काय घडेल? सांघिक यश धावच्या स्वरूपात फलंदाज बाद होतोय, तर म्हणजेच युवराज बाद झाले. या बॉलवर दोन धावा जरूर मिळतात, पण सांघिक यश मिळालं ते टीम श्रीमलंग वावंजे संघाला. एकंदरीत चार आणि गडी बाद झाले त्या सहा गडी बाद, सहा धावा झाल्या, धावा गडी बाद झाले. एकूण पाहायला गेलं तर पाच फलंदाज बाद. थोडंसं बॅकफुट पाहतो टीम जय हनुमान नितलस. ज्या प्रकारे सुरुवात हवी होती सोन्या पावशी लवकर बाद झाला, त्यानंतर प्रेशर आलं टीमवरती, त्यानंतर एकही फलंदाज चांगला खेळ दाखवत नाहीये. चांगला फटका ऑफ साईडला डीप एक्स्ट्रा कव्हरला अलॉंग the carpet क्षेत्ररक्षक काय एक धाव झाले, दुसरी धाव निघालेत आणि दुसरी धाव अतिशय वेगानं कंप्लीट केली आहे. ते दोन फलंदाज तुम्ही पाहताय म्हणजे अश्विन आणि त्या समेत फलंदाज आता मात्र बॅटिंग करतोय शुभमला. धाव फलकावर धावा आहे त्या आठ. खेळाचं पहिले सत्र सुरू आहे, दोन टीममध्ये सामना सुरू आहे. जय हनुमान नितलस त्यांच्या अगेन्स्ट श्रीमलंग वावंजे. अगदी लो स्कोर तुम्ही पाहताय. फुलटोस ऑन साईडला वळवलं क्षेत्ररक्षक आहेत. चांगला झेल टिपला तेजस मुकादमना. हवेमध्ये फ्लाय होत असं जजमेंट अचूक होतं आणि सुरेख झेल टिपलाय. आणखी एक धक्का बसतोय टीम तुम्ही पाहताय जय हनुमान नितलस टीमला. धाव फलकावर धावा आहेत आठ, गडी बाजूत डबल सहा.
निघाले, थ्रो फेकी खराब आहे. ऑन the stump तो आला नाहीये. वन बाउन्स थ्रो येत असताना यष्टीरक्षकाला गॅदर करता आला नाहीये थ्रो आणि तोपर्यंत दोन धावा घेण्याचा अवधी होता आणि दुहेरी धावसंख्या त्यांची टोटल पुढे जात असताना एकूण धावा दहा फलकावरती दहा या आकड्यावरती. तीन ओव्हरची मॅच आहे. किमान तीस पस्तीस धावसंख्येमध्ये मदत मारणं गरजेचं होतं, परंतु गोलंदाज गोलंदाजी अटॅक ज्या प्रकारचा राहिला ना, जबरदस्त गोलंदाजी अटॅक आहे त्या टीम श्रीमलंग वावंजे संघाच्या माध्यमातून. रिदममध्ये थोडासा प्रॉब्लेम होत असताना तुम्ही पाहताय. तर नेक्स्ट मॅच टॉस देखील केला जाईल. एका बाजूला टीम ती बाजूला स्वर्गीय महादेव काका इलेव्हन विकास स्पोर्ट्स पेटवले, त्यांच्या अगेन्स्ट आदर्श इलेव्हन पडले. असा सामना तुम्ही पाहाल. आकुड्या पाय पुल करत असताना गॅपमध्ये फटका एकजूट केला, डीप घेतला, फिल्डिंग चांगली झाली आहे. एकाच धाव संख्येवर समाधान मानून दुसरी धाव देखील कंप्लीट झाली असती, परंतु नॉन फलंदाज अश्विन अविनाशने नकार दिला आणि एकाच धावसंख्येवरती समाधान मानलं गेलं. टीमची टोटल धावसंख्या पुढे जात असताना एकूण धावा अकरा या आकड्यावरती. तीन षटकामध्ये किमान पंचवीस ते तीस धावसंख्या बनवणं गरजेचं होतं, कारण की पहिल्या मॅचमध्ये पाहिलं आपण श्रीमलंग वावंजे संघाचे बॉल गोलंदाज बॅटिंग अटॅक देखील भरपूर चांगला. अगदी छत्तीस धावसंख्या दोन ओव्हरमध्ये कंप्लीट केल्या होत्या चेसिंग करत असताना. त्या अनुषंगाने या खेळपट्टीवर चांगली धावसंख्या उभारणं गरजेचं असेल. व्हेरिएशन दाखवलं, मिस टायमिंग स्ट्रोक आहे, तेजस पुढे सर सरकार सरकलाय आणि त्या ठिकाणी पाहिलं गेलं तर सुरेख जजमेंट आणि फलंदाज बाद होत आहेत. आणखी एक धक्का बसतोय जय हनुमान नितलस टीमला. दहा फलकावर धाव फक्त अकरा.
गोलंदाज चांगली कामगिरी करतोय. याला प्रत्येक गोलंदाज शंभर टक्के कमेंट काय असे सांगत असताना श्रीमलंग बाबाई संघाचा गोलंदाज पहिल्या षटक हाताला तेजसनं फक्त दोन धावा दिल्या होत्या. त्यानंतर अक्षय खेरेनं षटकामध्ये आले एकंदरीत सहा धावा आणि त्यानंतर निखिल या षटकामध्ये आतापर्यंत तीन बॉल फेकलेत, फक्त तीन धावा आणि एक विकेट. काय बॉलिंग अटॅक राहिलाय जबरदस्त. हा चेंडू अतिरिक्त उचली या चेंडूमध्ये वाईड बॉल, पण ते इशारा करतायत. त्यानंतर वन फॉर the over असं ऑन केलं गोलंदाजाला निखिलला, कारण की अतिरिक्त उचली होती या चेंडूमध्ये. हाईट फॅक्टर भरपूर चांगला आहे गोलंदाजी करत असताना निखिल पाटीलच्या माध्यमातून आणि शोल्डरचा अचूक वापर तो करतोय, परंतु ह्या बॉलमध्ये अतिरिक्त उचली होती ते दर्शवले पंचांना की वाईट बॉल एक्स्ट्रा धाव धाव फलकावरती ऍड होत्या आणि पूर्णपणे शांतता पाहताय जय हनुमान नितला संघाची डगआउट कक्षामध्ये आहे, खेळाडू कक्षामध्ये आहे, कारण की धावसंख्या बांधल्या गेल्या नाही आहेत. चांगला चेंडू, चांगला चेंडू, चांगल्या लाईन लेंथवरती चेंडू बॅटचा संपर्क झाला नाही आहे, डॉट बॉल आलाय. या इनिंगचा विचार केला एकही चौकार एकही षटकार आतापर्यंत पाहायला मिळाला नाही आहे. त्यामुळे खेळाडू कक्ष थोडा शांत आहे, प्रेक्षकांमध्ये थोडं शांतता तुम्हाला पाहायला मिळतं. आणि इथे पाहिलं गेलं तर आणखी एक डॉट चेंडू आला. निखिल पाटील देखील कमबॅक करतोय. अक्रॉस the line न केला, चांगला फटका एक्झिक्यूट केला, डीप बॅकवर्ड स्क्वेअर लागला, क्षेत्र खाली आहे आणि पहिल्या चौकार सत्रातील आलाय ते म्हणजेच गोल बॅट्समन तुम्ही पाहताय संभाजीच्या बॅटमध्ये आलाय हा चौकार. धावा दहा फलकावरती चौदा या आकड्यावरती सोळा धावा झाल्यात, माफ करा सोळा धावा दहा फलकावरती लागल्यात. खोलात टाकला ऑफ साईड, चांगला फटका डीप एक्स्ट्रा कव्हर, क्षेत्राच्या पुढे सरसावले, चांगली फिल्डिंग त्या ठिकाणी दुसरी धाव निघाले, थ्रो फेकी चांगली होती परंतु कलेक्टिंग खराब झालं आणि त्याचं रूपांतर दोन धावसंख्येमध्ये झालं. अशा प्रकारे पाहिलं गेला तर पहिल्या सत्राचा खेळ संपन्न झाला. धावसंख्या दहा फलकावरती अठरा धावा लागल्या गेल्यात, म्हणजे पहिल्या तीन षटकामध्ये अठरा धावा. आता टॉस होईल तर दोन्ही टीमचे कॅप्टन या ठिकाणी उपस्थित आहेत. तर टॉस केला जाईल आमचे मान्यवर संदीप राजे दादांच्या शुभ हस्ते टॉस. तीन पाचा सामना पुढचा असेल ते म्हणजे स्वर्गीय माधव काका इलेव्हन विकास स्पोर्ट्स पेठाली त्यांच्या अगेन्स्ट आदर्श इलेव्हन पडले अशी लढत तुम्ही पाहाल. तर याच दरम्यान आराध्य स्पोर्ट्सचे ओनर आदरणीय मयूरदादा राजे यांचे शुभ आगमन झाले. विनंती असेल दादांना आपण या व्यासपीठावरती आपलं सहर्ष आणि हार्दिक स्वागत असेल. तर टॉस होतोय, एका बाजूला पेठाली टीमचे कॅप्टन तर आराध्य स्पोर्ट्सचे ऑनर देखील आहेत मोरदादा राजे यांचं शुभ आगमन आणि त्यांच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी सिरीजसाठी बॅट तुम्ही पाहताय ते आम्हाला पुरस्कृत केल्या आराध्य स्पोर्ट्सचे ओनर मोरदादा राजे. तर टॉस होतो आहे तो तो टीम मध्ये एका बाजूला पेठाली त्यांच्या अगेन्स्ट आदर्श पडले सचिन दादा राजे यांच्या शुभाचा टॉस होतोय. तर याच दरम्यान सचिन दादा पाटील यांचं शुभ आगमन झाले. विनंती असेल मान्यवरांना की आपण अतिथी कक्षामध्ये येऊन विराजमान व्हायचं, आपल्या सहर्ष आणि हार्दिक स्वागत असेल. तर टॉस जिंकलाय पेठाली टीमनं, चार षटकांची मॅच असेल. जसं इनिंग समाप्त होईल तसं आपण मैदानामध्ये उतरायचं आहे. तर अठरा धावा बनवल्यात, एकोणीस धावसंख्या टार्गेट आहे. पुन्हा एकदा खेळा दुसऱ्या दरम्यान आपण ऐकू जगदीश पाटील सरांचा आवाज या दुसऱ्या सत्रासाठी.
अतुल म्हात्रे, शिवशंभो क्रिकेट क्लब तळोजे मजकूर हे क्रिकेटचे सामने एक दिवसीय बाराचा लॉट्स आहे. आजच्या या एक दिवसीय सामन्यामध्ये पाहतोय सामना तिसरा आहे. खरं तर दोन्ही संघाने एक एक सामना जिंकलाय. टीम जय हनुमान नितलास या विरोधात मलंगगड बाबांचे संघ हा संघ पाहा मिळतोय. खेळाच्या पहिल्या सत्रामध्ये धावा बनवल्या त्या एकूण एकोणावीस धावसंख्येची गरज. पहिलाच बॉल आणि पहिल्याच बॉलवरती अगदी बॅटच्या रडारामध्ये आलाय, फेकून दिलाय लॉंगॉनच्या वरून, शानदार षटकार.
दादानो बॉल फेकू नका, सामना सुरू आहे इकडे. वाईड बॉल, गावण सर इशारा करत असताना स्क्वेअर लेगला अनिल टेंबे सर आहेत, अत्यंत चांगले दक्ष पंच, दोन्हीच पंच अगदी तोलामोलाचे, चांगली कामगिरी करत असताना पुन्हा एकदा बॅकफुटला जाऊन कट करायचा होता, चेंडूचा प्रचंड वेग पाहायला मिळाला. गोलंदाज सोन्या पावशेला पाहतोय, गोलंदाजी करत असताना नेक्स्ट मॅच आपल्याला पाहायला मिळेल आदर्श पडले च्या विरोधात पेटाली संघ, अर्थातच स्वर्गीय महादेव काका इलेव्हन विकास फोर्ट पेटाली च्या विरोधात आदर्श पडलेगाव. पुन्हा एकदा उडवलाय लॉंग ऑफच्या वरून, शानदार षटकार. दोन षटकार आल्यात. मयूर म्हात्रे चांगली बॅटिंग करतोय, पहिल्या मॅच मध्ये सुद्धा बरसला आणि या मॅच मध्ये सुद्धा पाहतोय आपण बरसत असताना अत्यंत चांगले बॅटिंग. दोन षटकार आल्या त्या ओव्हरमध्ये. पुन्हा एकदा फुलटॉस स्क्वेअर लेगला खेळलाय, चेंडू मात्र पडल्यानंतर थोडासा थांबलाय. आणि जर पाहिलं तर श्रीमलंग वावंजे संघ म्हटला की शिवसेनेचा बुलंद आवाज परेशभाई पाटील याच गावातून बिलॉंग करत असताना त्यांच्याच नावाने हा ड्रेस कोड पाहा मिळतो आपल्याला. अत्यंत चांगला ड्रेस कोड, भगवा कलरचा टी शर्ट, ते सुद्धा मॅचचा आनंद घेत असतील तर त्यांचं सुद्धा भाई स्वागत आहे आपलं. यावेळेस फटका चांगला डीप कव्हरला चाललाय, पहिला टप्पा घेत असताना बॉल सीमा पार, रन्स मिळतील चार. लक्षात ठेवा आपण. नाही, रिव्ह्यू एकच असेल, बीमरसाठी फक्त रिव्ह्यू आहे तुम्हाला, लक्षात ठेवा, कारण चार षटकांचे सामने आहेत त्यामुळे एकच रिव्ह्यू देण्यात आलेला आहे. फक्त एका धावेची गरज आहे. मलंगगड वावंजे संघ मैदानामध्ये खेळत असताना विजयाचा चौकार येतोय आणि या चार धावा, गुड शॉट.
संदीपजी राजे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा आपण सन्मान करूया. मी आयोजन कमिटीला विनंती करेन.